Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कामोठेतील सुप्रसिद्ध डॉक्टर मनीषा शंभरकर यांच्या pain and paralysis care clinic sector एकोणीस कामोठेच्या माध्यमातून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून मोफत आरोग्य शिबिर याचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हाडांची तपासणी, मधुमेह तपासणी, नसांची तपासणी, विटामिन तपासणी, याचबरोबर पॅरालिस व हातापायाला मुंग्या येणे अशा व्याधींवरती डॉक्टर मनीषा शंभरकर यांचा मोफत सल्ला देण्यात आला. या शिबिरात कामोठे पनवेल परिसरातील अनेक लोक उपस्थित राहून या शिबिराचा त्यांनी लाभ घेतला.
हाडामध्ये स्क्लेरोसिस आहे का, तिथे जागा कमी झालेली आहे का, अर्ली आर्थरायटिक चेंजेस आलेले आहेत का, हे आपल्याला लक्षात येईल. हाडांमधलं पुन्हा इथे तुमचं कॅल्शियमचं जे असेसमेंट केलेलं आहे आपण, हा तर तुमचा स्कोर आले आलाच आहे कमी. आज सव्वीस जानेवारी निमित्त जे आपण आरोग्य शिबिर ठेवलं त्यामध्ये आत्तापर्यंत तरी पंचवीस तीस पेशंट्स येऊन गेलेले आहेत आणि आपण त्यांची मोफत बोन मिनरल डेन्सिटी तपासणी, ब्लड शुगर तपासणी, vitamin D assessment, neuropathy assessment अशा आपण त्यांच्यासाठी सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. तर आपण प्रत्येक आलेल्या नागरिकांचं आपण या सगळ्या तपासण्या केलेल्या आहेत आणि त्यानंतर आप त्यांचं कन्सल्टेशन पण आपण फ्री ठेवलं होतं. तर मी आतापर्यंत पंचवीस तीस पेशंट्स बघितले पण आहेत आणि त्यांना कन्सल्टेशन करून त्यांचं पुढचं कसं ट्रीटमेंट प्लॅन करायचं आहे हे मी त्यांना आज सांगितलेलं आहे. मी माझ्या क्लिनिकमध्ये pain and paralysis care clinic Kamothe sector एकोणीस इथे रोज संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ उपलब्ध असते. तर अशा सगळ्या पेशंट्सला ज्यांना हातापायाच्या दुखण्याचा काही त्रास आहे किंवा पॅरालिसिसचा त्रास आहे किंवा हातापायाला मुंग्या येतात, अशा सगळ्या पेशंट्सनी इथे साडेसात ते साडेनऊच्या दरम्यान इथे येऊन या सोयीचा लाभ घ्यावा.
मला आहे कमरेपासून खाली मुंग्या येतात पायाला हां आणि तो त्रास आहे आणि आता गेल्या आठ दहा दिवसात तर जास्तच झाला, तो जास्तच त्रास होतो. म्हणून मला एक कॅम्प आहे असं कळालं माझ्या मुलाकडून. माझा मुलगा डॉक्टर आहे वेटरनरी, त्यांना सांगितलं, मग त्याच्या मी इथं आलो. आता चेकिंग वगैरे केलं, सगळे दोन चार टेस्ट होत्या त्या केल्या. आता मला एम आर आय करायला सांगितलं, त्याच्यानंतर आणखी पुढं काय आहे ते समजेल. हां हां हो, समाधान झालं.